बघा, एका वनराईमध्ये अशोकाची जेवढी झाडं लावली त्यापेक्षा साठ झाडं जांभळीची अधिक लावली. जर दोन्ही प्रकारची एकूण झाडं दोनशे असतील तर जांभळीची झाडं किती असा प्रश्न सोडायचा कसा? झाडांची नावं एक अशोक आणि दुसरं जांभूळ. वनराईमध्ये अशोकाची जेवढी झाडं लावली, उदाहरणार्थ अशोकाची यक्स एवढी झाडं लावली, त्यापेक्षा साठ झाडं अधिक जांभळीची लावली, म्हणजे जांभळीच्या झाडाचं समीकरण यक्स अधिक साठ. ह्या काही गोष्टी. आणि एकूण झाडं किती लागली? दोनशे. म्हणून हे समीकरण इथं अधिक स्वरूपात, समोर झाडांची एकूण संख्या दोनशे, यक्स यक्स किती वेळा? दोन वेळा, बेरीज अर्थात दोन एक्स अधिक साठ समोर दोनशे, दोन एक्सला एकटं करा, दोनशे कडे जाताना साठ वजा, दोन एक्स बराबर ही वजा बाकी एकशे चाळीस, एक्सला एकटं करा, एकशे चाळीस कडे जाताना दोन भागीला आणि हा भाग जातो सत्तर. म्हणजे अशोकाची झाडं किती हो? सत्तर झाडं. आपल्याला जांभळीची झाडं विचारली सर, म्हणून जांभळीच्या झाडाचं जे समीकरण आहे त्यामध्ये एक्सची किंमत अर्थात सत्तर अधिक साठ बराबर एकशे तीस हे या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो लक्ष द्या, वनराईमध्ये जांभळीची झाडं किती? एकशे तीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.